कांदा किती?
1 20 किलो.
हे मिरची टाकली 10 किलो. एका वेळेस हे 10,000 लोकांचे.
10,000 लोकांची. किती दिवस चालणार आहे आता इथं?
हे 8 दिवस चालणार आहे.
महाप्रसादामध्ये आता काय काय ठेवण्यात येणार आहे?
आज जिलेबी आहे, वरण भात भाजी पोळी.
जिलेबी, किती माणसं आहेत तिथं करायला?
आज इथं 100 माणूस आहे.
टमाटे किती? 30 किलो. आता पाणी किती लिटर दादा याच्यात? 500 लिटर पाणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आज आपण आलेलो आहोत विश्वशांती 108 महायज्ञाचा जो कार्यक्रम Nandedमध्ये गोपाळ चावडी या ठिकाणी होत आहे आणि या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम कसा आयोजित केलेला आहे ते रोज डेलीमध्ये या ठिकाणी 10,000 लोकांची भाजी एकत्र कशी बनतीये ते आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. या व्हिडिओला एंडपर्यंत बघा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
या ठिकाणी सर्व सामग्री हे तयार झालेली आहे, ज्याची कटिंग वगैरे म्हणतात ती, टमाटो, बैंगन वगैरे सगळं कटिंग झालेलं आहे.
तेल टाकायला वांग्याची भाजी करायची.
वांग्याची भाजी किती क्विंटल होणार याच्यात?
हो. याच्यात 5 क्विंटलची होती.
5 क्विंटलच्या वर.
हो.
आता याच्यात तेल किती पडणार?
याच्यात 40 किलो तेल.
40 किलो तेल.
हो. हे तेजपत्ता 1 किलो टाकायचा.
राई किती?
राई 1-2 किलो टाकायची.
1 ते 2 किलो राई.
हो. हे जिरं.
जिरा. जिरा किती? सगळं मिळून 4 किलो जिरा.
हो.
आता हे कांदा.
हो, कांदा.
कांदा किती?
1 20 किलो.
20 किलो कांदा.
हो.
आता हे
हे मिरची टाकली.
मिरची किती?
10 किलो.
10 किलो मिरची.
खोबरा. खोबरा.
खोबरा.
हा, अख्खा खोबरं.
खोबरं किती?
खोबरं हे 10 किलो.
10 किलो खोबरं.
हो. लसूण अद्रक.
लसण अद्रकचं पेस्ट. हे किती टाकता?
हे दोन्ही मिळून 10 किलो.
दोन्ही मिळून 10 किलो.
एका वेळेस हे 10,000 लोकांचे.
10,000 लोकांची.
नाव गणेश मामा मंगल इजळी.
आता हे गोपाळ चावडीला जे Nandedमध्ये विश्व शांती महायज्ञाचा जो कार्यक्रम चालू आहे, किती दिवस चालणार आहे आता इथं?
हो, हे 8 दिवस चालणार आहे.
8 दिवस.
हो.
आणि 8 दिवसामध्ये रोज महाप्रसाद राहणार आहे?
हो, दररोज महाप्रसाद राहणार. हे बी भरपूर राहणार.
तर या महाप्रसादामध्ये आता काय काय ठेवण्यात येणार आहे?
आज जिलेबी आहे, वरण भात भाजी पोळी.
जिलेबी, हा. तर जवळपास किती माणसं आहेत तिथं करायला?
आज इथं 100 माणूस आहे.
100 माणूस आहे. कढीपत्ता.
कढीपत्ता.
तर कढीपत्ता जवळपास किती टाकता याच्यात? होय दादा, 4 किलो कढीपत्ता.
4 किलो
धनिया पावडर.
धनिया पावडर जवळपास किती येते याच्यात?
4-5 किलो.
5 किलो धनिया पावडर. चटपट अंबारी मसाला.
चटपट अंबारी.
हे किती टाकेल याच्यात? 2 किलो.
2 किलो.
पूर्ण गरम मसाला. गरम मसाला किती?
एव्हरेस्ट 2 किलो.
2 किलो. 2 किलो गरम मसाला.
गरम येवन.
मिरची पावडर.
मिरची पावडर.
किती?
10 किलो.
10 किलो मिरची पावडर.
काही दिसणार आहे मध्ये आता.
काय दिसणार झाली, पांढरं पांढरा दिसायला सगळं. हळद किती?
4.5 किलो.
4 किलो हळद.
टाका टाका.
हा, हे काय? कस्तुरी मेथी. हे किती?
1 किलो.
1 किलो कस्तुरी मेथी. टमाटे किती?
30 किलो.
30 किलो. 30 किलो टमाटे. हा सर, राईट. आता पाणी किती लिटर दादा याच्यात?
पाणी
जवळपास
पाणी झालं बघा 500 लिटर.
500 लिटर पाणी.
500 लिटर.
नाव गणेश मुंगल इजळी.
बरं, आपला आता इथं जे विश्वशांती महायज्ञाचा जे कार्यक्रम आहे, इथं किती दिवस आहे आता?
महायज्ञ. हो सर. हे 8 दिवस आहे सर.
8 दिवस. आता हे भंडारा महाप्रसाद जे चालू राहणार आहे ते काय टायमिंग काय राहणार आहे याची?
याची आता सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेवण.
बरं. आता हे जे बनाले, काय बनाले सध्या?
हा. हे भाजी होय सर.
भाजी.
हो.
कसली भाजी?
हे बैंगनची भाजी.
वांग्याची भाजी.
वांग्याची भाजी.
आता हे एका वेळेस किती बनती?
हे एका वेळेस 10,000 12,000 लोकांची बनती.
10 ते 12 हजार लोक. आणि ह्याला भाजीला बनायला किती वेळ लागते?
बनायला 1 तास.
1 तास.
हो सर.
आता ह्याच कार्यक्रमामध्ये आता का दुसरीकडे पण कार्यक्रम करता तुम्ही?
दुसरीकडे बी करता, भरपूर कार्यक्रम केले.
याच्या आधी कुठं होत्या?
याच्या आधी पिंपळगावच्या महाराजाचा.
त्या ठिकाणी होत्या.
हो.
तिथं किती दिवस चालले?
तिथे 8 दिवसच चालले.
8 दिवस. आता हे जे कार्यक्रम आहेत याचे कार्यक्रमची ऑर्डर पण असे पर्सनल पण ऑर्डर घेता का तुम्ही?
हो हो हो, अगोदरपासूनच.
तरी किती वर्षापासून आहे या लाईनमध्ये?
16-26 वर्ष झालं.
26 वर्षापासून आहे.
हो.
आणि आपले किती माणसं आहेत, किती माणसाची टीम आहे?
1000 माणसाची टीम आहे आपली.
1000 माणसाची टीम आहे.
हो.
बरीच मोठी टीम आहे.
हो.
आणि आता संपर्क जर समजा कोणाला कार्यक्रम वगैरे काही करायचे तुमच्याकडून, तर एकदा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
हो. 9822 56 0202.
तर मित्रांनो, फायनली आपली 10,000 लोकांची वांग्याची भाजी हे तयार झालेली आहे आणि तुम्ही समोर बघू शकता. आणि तुम्ही जर या विश्वशांती महायज्ञामध्ये जर आले असाल तर वांग्याची भाजी तुम्हाला चवीला कशी लागली हे कमेंटमध्ये नक्की सांगा.